दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. परिमंडळ क्रमांक पाच मधील एकूण नऊ पोलीस ठाणे हद्दीमध्ये साजरा होणारे आगामी गणेश विसर्जन व ईद ए मिलाद या उत्सव काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी या उद्देशाने गंभीर स्वरूपाचे विविध शरीराविरुद्ध व मालमत्तेविरुद्ध गुन्हे दाखल असलेले, वारंवार कायदेशीर कार्यवाही करूनही प्रवृत्तीत कोणतीही सुधारणा न झालेले अवैध दारू विक्री करणारे एकूण एकशे त्र्याहत्तर गुन्हेगार इसमांचे वर्तणुकीत सुधारणा व्हावी याकरिता पोलीस उपायुक्त निकेतन कदम यांच्या आदेशान्वये तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पंधरा दिवसांकरिता पोलीस ठाणे कोराडी अंतर्गत पंधरा, जरीपटका अंतर्गत बत्तीस, कपिलनगर अंतर्गत अकरा, यशोधरा नगर अंतर्गत वीस, नवीन कामठी अंतर्गत बावीस, जुनी कामठी अंतर्गत सहा, खापरखेडा अंतर्गत चौदा, कळमना अंतर्गत एकतीस व पारडी अंतर्गत बावीस असे एकूण एकशे त्र्याहत्तर गुन्हेगारांना नागपूर शहर व ग्रामीण हद्दीतून पंधरा दिवसांकरिता हद्दपार करण्यात आले आहे.